नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vidarbh ias अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुमच्या परत एकदा मनापासून स्वागत आहे. सो आता जो राज्यसेवेचा पेपर झालेला आहे 2025चा राज्यसेवा पूर्व परीक्षा, सो त्याच्या इतिहासाचं स्पष्टीकरण आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. म्हणजे वन बाय वन प्रश्नाची उत्तरं कशी होती. <clears throat> ही एक 10 पॉइंटर बॅच असणार आहे जी मुख्य परीक्षेची तयारी पूर्णपणे मराठीतून ज्या विद्यार्थ्यांना करायची आहे, सो ज्यांचा इंग्लिश बॅकग्राऊंड नाही आहे किंवा ज्यांना पूर्णपणे मराठीत प्रिपरेशन करायचं आहे, टू the point करायचं आहे, त्यामध्ये अँसर रायटिंग कशी करतात, सो त्याच्यानंतर कंटेंट कसा गेन करायचा आहे, टू the point कसं उत्तर असलं पाहिजे, जास्तीत जास्त मार्क्स गेन करण्यासाठी कोणत्या पद्धतीनं उत्तर लिहिलं पाहिजे, सुरुवात कसा करायला पाहिजे, कन्क्लुजन कसं करायला पाहिजे, एसे रायटिंग कशा पद्धतीनं करायला पाहिजे जेणेकरून जास्तीत जास्त मार्क्स आपल्याला गेन होतील. म्हणजे सो ते सगळे या बॅचमध्ये तुम्हाला शिकवल्या जाणार आहे. चला आपण एक एक प्रश्न घ्यायला सुरुवात करूया. सो पहिला प्रश्न आहे याच्यामध्ये. सो पहिला प्रश्न आहे त्याच्यामध्ये विचारलेला आहे, जातीभेद विवेकसार हे पुस्तक रिकामी जागा यांनी लिहिले आणि 4 ऑप्शन दिलेले आहे. हा एक लक्षात घ्या, इथं तुम्हाला एक्सप्लेन करत असताना टिकमार दिसणार म्हणजे उत्तरावरती, तर त्याला उत्तर कन्सिडर करू नये. खूप सारे विद्यार्थी असं करू शकतात. काय आहे, आमच्याच असिस्टंट स्टाफपैकी एक मुलगा आहे ज्यांना आताच प्रिपरेशनला सुरुवात केलेली आहे. सो त्यांनी त्याच्यावरती ते टिक केलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे असं असू शकते की काही त्याचे उत्तर बरोबर आहेत, काही त्याचे उत्तर चुकलेले असू शकतात. तर मी उत्तर सांगणार आहे त्याला तुम्ही प्रमाण माना, हे टिक केलेल्या गोष्टीला तुम्ही प्रमाण मानू नका, ठीक आहे. जातीभेद विवेकसार हे जे पुस्तक आहे ना, सो या 4 ऑप्शन्स पैकी तुकाराम तात्या पडवळ यांनी लिहिलेलं आहे. अनेक जणांनी महात्मा ज्योतिराव फुले उत्तर मारलेलं असू शकते, पण आपल्याला लक्षात घ्या हे पुस्तक कोणी प्रकाशित केले असं विचारलेलं नाही आहे, कोणी लिहिले आहे. सो ते तुकाराम तात्या पडवळांनी लिहिले होते. तुकाराम तात्या पडवळ हे आधी थिओसॉफिकल सोसायटीचे सदस्य होते म्हणजे, आणि सत्यशोधकी विचारांचा पण त्यांच्यावरती प्रभाव होता. त्यांनी 1861 मध्ये जातीभेद विवेकसार नावाचं पुस्तक लिहिलं. म्हणजे प्राचीन भारतामध्ये अश्वघोष नावाचा एक इंटेलेक्च्युअल होता आणि त्या अश्वघोषने वज्रसूची नावाचं पुस्तक लिहिलं होतं, ज्यामध्ये हिंदू समाजामध्ये किंवा तत्कालीन ब्राह्मण किंवा आपण वैदिक समाजामध्ये असणारे जे काही जातीवर आधारित असणारे जे भेदभाव आहे सो त्याच्यावरती वज्रसूचीमध्ये टीका करण्यात आलेली होती. मग त्याचं मराठी ट्रान्सलेशन म्हणजे तुमचं जातीभेद विवेकसार आहे. पण तुकाराम तात्या पडवळ एवढे घाबरायचे की हे जर पुस्तक पब्लिश झालं आणि जर सनातनांनी ते वाचलं तर आपली काही खैर नाही असं त्यांना वाटायचं, म्हणून त्यांनी ते पुस्तक पब्लिशच केलं नाही. आणि लिहिताना पुस्तक जे आहे ते स्वतःच्या नावाने नाही लिहिलं, एक हिंदू या नावाने ते पुस्तक लिहिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला पुढच्या एक्झाम्समध्ये पण ह्या डेटाचा उपयोग होईल. एक हिंदू या नावाने त्यांनी ते पुस्तक लिहिलं आणि पुढे 1865 मध्ये महात्मा ज्योतिराव फुलेंनी याची दुसरी आवृत्ती त्या ठिकाणी प्रकाशित केलेली आहे. सो पुस्तक कोणी लिहिलं तर तुकाराम तात्या पडवळ हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे.
पुढे जाऊया आपण. पंचशील तत्वांचा पुरस्कार प्रथम भारत व चीन या देशांनी केला, तेव्हा भारताचे पंतप्रधान आणि चीनचे पंतप्रधान कोण होते? सो भारत आणि चीन यांच्यामध्ये मैत्री झाली होती त्या कालखंडामध्ये आणि भारत आणि चीन या मैत्रीच्या पार्श्वभूमीवरती 1954 मध्ये भारत आणि चायनामध्ये पंचशील करार झालेला होता. कारण भारताला आणि चायनाला जोडणारी सांस्कृतिक दुवा म्हणजे गौतम बुद्ध किंवा बुद्धिझम होता, म्हणून त्याला पंचशील नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजे पाच तत्व, त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल म्युच्युअल कोऑपरेशनचं एकमेकाला आश्वासन देण्यात आलेलं होतं, कोणी कोणावरती आक्रमण करणार नाही, एकमेकाच्या सॉव्हर्निटीचा सन्मान राखला जाईल. सो जे नंतरच्या कालखंडामध्ये कोलॅप्स झालं आणि पुढं तुम्हाला माहिती आहे 1962 मध्ये भारत चीन युद्ध त्या ठिकाणी झालेलं आहे. आता आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे की तेव्हा भारताचे पंतप्रधान आणि चायनाचे पंतप्रधान कोण होते? तेव्हा भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू राहिलेले आहे आणि चीनचे पंतप्रधान जे होते ते चो एन लाय होते. पहा, सो चो एन लाय आणि पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यामध्ये तो करार झालेला आहे. सो आपल्याला ऑप्शन दिलाय अ ब, क अ, क ड आणि फक्त अ. त्याच्यामध्ये उत्तर जे आहे पंडित जवाहरलाल नेहरू आणि चाओ एन लाय. सो फक्त अ हे तुमचं उत्तर आहे. आणि तसंही जर सायकोलॉजिकली किंवा असा जर तुम्ही विचार केला तर पंचशील जेव्हा तत्वांचा जेव्हा आपण पुरस्कार केला, कोणीतरी एकच पंतप्रधान भारताचा असणार आहे किंवा कोणतरी एकच पंतप्रधान चायनाचा असणार आहे, त्याच्यामुळे असे दोन दोन ऑप्शन असणं त्या ठिकाणी इम्पॉसिबल आहे. म्हणजे अ ब, अ क, क ड असं असणं पॉसिबल नाही आहे. सो त्याच्यामुळे फक्त अ त्या ठिकाणी तुमचं उत्तर आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर आनंदाचीच बाब आहे, माहिती नसेल तरी पण सत्सद्विवेक बुद्धीचा वापर करून पण तुम्ही त्या ठिकाणी आन्सर कन्क्लूड करू शकता. पुढे जाऊया. विधवा वपन अनाचार हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? आता या ठिकाणी तुम्ही म्हणजे तुम्हाला डायरेक्ट उत्तर नाही मिळणार, आलं लक्षात, थोडा आउट ऑफ the box असणारा हा प्रश्न आहे. सो तुम्ही इलिमिनेशन टेक्निकने जाऊ शकता. आता जे पोरं सिरियसली अभ्यास करताय स्पर्धा परीक्षेचा त्यांना माहित आहे की बाळशास्त्री जांभेकरांनी कोणकोणते पुस्तक लिहिलेले होते, त्यांचे शून्यलब्धी, सारसंग्रह, ज्ञानेश्वरीचं पाठभेदासह संपादन, ह्या गोष्टी काही महत्वाच्या होत्या. पण त्यांनी त्यांच्या पूर्ण त्या लिस्टमध्ये आपण पुस्तकाची लिस्ट वाचतो त्यामध्ये विधवा वपन अनाचार हे पुस्तक आपल्याला कुठंच ऐकण्यात आलेलं नाही. गोपाळ गणेश आगरकरांच्या बाबतीत पण ऐकण्यात आलेलं नाही. आणि विष्णुशास्त्री पंडितांनी तर विधवा विवाह म्हणजे विडो रिमॅरेज नावाचं जे ईश्वरचंद्र विद्यासागरांनी पुस्तक लिहिलं होतं त्याचं मराठी ट्रान्सलेशन केलं होतं. सो त्याच्यामुळे एलिमिनेशन टेक्निकने 2, 3, 4 हे उत्तर नसले पाहिजे. मग एकच ऑप्शन शिल्लक राहतो, ते म्हणजे व्यंकटेश रंगोकट्टी. ऍक्च्युली हे व्यंकटेश रंगोकट्टी कोण होते? सो हे म्हैसूर प्रांतात राहणारे किंवा आपण म्हणू शकतो एक कानडी समाज सुधारक होते, बरोबर. सो ते जेव्हा तरुण वयात होते किंवा जेव्हा ते तरुण होते सो तेव्हा त्यांनी एका 9 वर्षाच्या मुलीचं केशवपन पाहिलेलं आहे आणि तिच्या वाईट म्हणजे तिचे केस कापणं चालू होते डोक्यावरचे, कारण ती विधवा झालेली होती आणि तिला अत्यंत वाईट ट्रीटमेंट दिल्या जात होती इतर मुलींच्या तुलनेमध्ये. ते पाहून त्यांना फार वाईट वाटलं आणि त्यांनी हे टाळण्यासाठी म्हणजे केशवपनाची जी प्रथा आहे सो ती म्हणजे स्त्रियांचं विधवा झाल्यानंतर मुंडन करणे, सो ही प्रथा नाश करण्यासाठी सो त्यांनी त्याच्यावर प्रकाश टाकण्यासाठी हे पुस्तक लिहिलं होतं. सो त्याचं नाव होतं विधवा वपन अनाचार.
बरोबर, हे कशा पद्धतीनं अनाचार आहे म्हणजे वाईट आहे हे सांगण्याचा त्यांनी त्याच्यातून प्रयत्न केलेला आहे. पुढे जाऊया, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर काय आहे? व्यंकटेश रंगो कट्टी. पुढे जाऊया, 11 एप्रिल 1942 रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीने रिकामी जागा नाकारण्यासाठी ठराव पास केलेला आहे. आता तुम्हाला हे म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर ॲक्युरेट माहीत असण्याची गरज नाही आणि ते शक्य पण नाही आहे, पण तुम्हाला ॲटलिस्ट हे माहिती पाहिजे आहे की मार्च 1942 मध्ये भारतामध्ये क्रिप्स मिशन आलेलं होतं आणि क्रिप्स मिशन मधल्या ज्या तरतुदी आहेत त्या काही काँग्रेसला मान्य नव्हत्या. म्हणजे गांधीजींनी तर सरळ सरळ म्हटलं होतं की हा बुडत्या बँकेच्या पुढच्या तारखेचा चेक आहे आणि गांधीजींचं म्हणणं होतं की कमांडर इन चीफ हे पद आम्हाला मिळावं आणि ब्रिटिशांचं म्हणणं होतं की व्हाईसरॉय आणि कमांडर इन चीफ पद सोडून व्हाईसरॉयच्या कार्यकारिणीतले सगळे पद भारतीयांना देण्यात येईल. गांधीजी म्हणे सगळे पद तुमच्याकडे राहू द्या, आम्हाला कमांडर इन चीफ द्या, म्हणजे मिलिटरीचा हेड भारतीय असला पाहिजे किंवा काँग्रेसचा असला पाहिजे. सो जे ब्रिटिशांना देणं नियर टू इम्पॉसिबल होतं, सो त्याच्यामुळे क्रिप्स मिशन कोलॅप्स झालं. आणि नंतर गांधीजींनी तुम्हाला माहित आहे चले जाओ आंदोलन ऑगस्टमध्ये सुरू केलेलं आहे, त्याला ऑगस्ट क्रांती म्हणून पण ओळखल्या जाते. म्हणून ऑबियस आहे 11 एप्रिल 1942 रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीनं सो कोणता प्रस्ताव पास केला? सो क्रिप्स प्रस्ताव जो आहे सो तो नाकारण्याचा ठराव पास केला. आलं लक्षामध्ये? पुढे जाऊया. मवाळांना शांत करण्यासाठी आणि मुस्लिमांचे समर्थन मिळवण्यासाठी इंग्रज सरकारने इंडियन काउन्सिल ऍक्ट 1909च्या द्वारे रिकामी जागा केली. काय केलेली आहे? मोर्ले मिंटो सुधारणा. तुम्ही याच्या टिकवर नका जाऊ बरं का, त्या पोराने त्याच्या पद्धतीने टिक केलेला आहे. सो मोर्ले मिंटो सुधारणा हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि 1919चा कायदा असला असता तर त्याचं नाव होतं मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा, पण आपल्याला 1909 विचारले म्हणून मोर्ले मिंटो सुधारणा त्यांनी केलेले आहे. पुढे जाऊया आपण. सुधारकांना आपले आई वडील, पत्नी, मुली आणि देशबांधव अशा सर्व निकटवर्तीयांचा विरोध पत्करून जगण्यासाठी प्रवास करावा लागतो हे सांगणारे वामनराव माधवराव कोल्हाटकर हे समाजसुधारक रिकामी जागा येथील होते. असं हे खूप नाव अच्युतराव कोल्हाटकरांचे बाबा आहे, यांचं नाव असं खूप काही मोठं नव्हतं म्हणजे, परंतु वामनराव माधवराव कोल्हाटकर सो हे कोल्हापूरचे त्या ठिकाणी होते. आलं लक्षामध्ये? सो म्हणजे डायरेक्ट प्रश्न आहे हा. सो ते कोल्हापूरमधून बिलॉंग्स करत होते आणि तेच त्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढे जाऊया आपण. पुढील राजा आणि त्यांच्या राजघराणी असं त्यांनी विचारलेलं आहे. सो अपराजित नावाचा राजा दिलेला आहे, आदित्य पहिला नावाचा राजा दिलेला आहे, विजयालय नावाचा राजा दिलेला आहे. आता तुम्हाला बाकी माहित नसले तर चालतंय, पण विजयालय तुम्हाला माहित पाहिजे की चोल घराण्याची त्यानं स्थापना केली होती. विजयालयनी चोल, बाकी राजा राजा राजेश्वर, राजा राजा राजेंद्र हे त्यातले महान शासक होऊन गेलेले आहे. सो दक्षिण भारतात एक नाही दोन नाही जवळपास 600 ते 700 वर्ष चोल घराण्याने राज्य केलेलं आहे. त्यामध्ये श्रीलंका, मालदीव पलीकडच्या साईडला, पलीकडे गेलं तर इंडोनेशिया, मलेशिया, कंबोडिया, थायलंड या देशांवरती पण त्यांनी राज्य केलेलं आहे. सो ह्या चोल घराण्याचा संस्थापकच विजयालय होता त्या ठिकाणी.
सो त्याच्यानंतर हा जो अपराजित आहे हा पल्लव घराण्याचा, म्हणजे कांचीचे पल्लव फेमस होते. सो हा पल्लव घराण्याचा शासक होता अपराजित, आणि त्याला आदित्यवन हा चोळ घराण्यातलाच राजा होता, विजयालय आल्यानंतरचा हा राजा होता आदित्य पहिला. सो त्यांनी ह्याला पराजित केलं, अपराजितला पराजित केलं आणि अशा पद्धतीने पल्लव खतम झाले आणि चोल साम्राज्य जे आणखी एक्सपांड झालेलं आहे दक्षिण भारतात. चेरा, चोला, पंड्या तिघांचा पण पराभव केलेला आहे, कांचीचा पण पराभव केलेला आहे. आलं लक्षामध्ये? पुढे जाऊया आपण. भोज पण दिलेला आहे. तो गुर्जर प्रतिहार जे होते, सो गुर्जर प्रतिहार म्हणजे गुजरात आणि राजस्थानमध्ये सो यांची सत्ता होती, त्यांना गुर्जर प्रतिहार म्हटले जाते. सो भोज राजा म्हणजे मिहिर भोज त्याचं नाव होतं. तुम्ही ते ऐकलं असेल ना, कहा राजा भोज कहा गंगू तेली, म्हणजे गुर्जर प्रतिहाराचा हा महानतम राजा होता, त्याचं नाव होतं मिहिर भोज. आणि त्याच्यावरती म्हणजे साऊथ इंडियामध्ये राहणारे जे होते कालाचौरीचे राजा, सो ते म्हणजे गंगू आणि तैलंग असे दोन जण होते. ह्या दोघांनी मिळून आक्रमण केलं आणि हे पराभूत झाले. आणि यांना माहित होतं आपण पराभूत होणार आहे, तरी पण त्यांनी मिहीर भोजवर आक्रमण केलं होतं, म्हणून ते म्हटलं जाते कहा राजा भोज आणि कहा गंगू तेली. आलं लक्षामध्ये? सो ते मिहीर भोज, सो तो गुर्जर प्रतिहार घराण्याचा शासक होता, म्हणजे किंवा महानतम शासक होता. सो त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर 1 2 3 4 लागायला पाहिजे. 1 2 3 4 आहे का आपल्याकडे उत्तर? आहे. पर्याय क्रमांक 2 मध्ये दिलेला आहे. सो अ च 1, ब च 2, क च 3 आणि ड च 4. 1 2 3 4 तुमचं उत्तर असणार, पर्याय क्रमांक 2. पुढे जाऊया. खालीलपैकी कृष्णदेवरायांच्या संबंधित योग्य विधाने, म्हणजे कृष्णदेवरायावर वारंवार क्वेश्चन आलेले आहे, थोडेसे ट्विस्ट करून आलेले आहे, पण वारंवार प्रश्न विचारले चाललेले आहे UPSC आणि राज्यसेवा दोन्हीमध्ये. विजयनगरच्या साम्राज्याचा सत्ताधीश कृष्णदेवरायाने अमुक्त माल्यदा हा काव्यग्रंथ लिहिला. सो भारताच्या इतिहासामध्ये, स्पेशली दक्षिण भारताच्या इतिहासामध्ये अतिशय महत्वाचा आणि तेलुगू भाषेमध्ये लिहिला गेलेला हा ग्रंथ आहे, जो स्वतः कृष्णदेवरायांनी लिहिलेला आहे. कृष्णदेवराय काही साधंसुद्धा व्यक्तिमत्व नव्हतं. त्याच्या दरबारात ज्याही फॉरेन ट्रॅव्हलर्सने भेटी दिलेले आहे, युरोपमधून आलेले किंवा सेंट्रल एशियामधून आलेले आहे, त्यांनी एकच म्हटलेलं आहे की जगात विजयनगर एवढं काही सुंदर नाहीये. तिथल्या हम्पी शहराची प्रशंसा केलेली आहे. वेगवेगळे ऐहोळ त्या भागामध्ये जे काही महत्वाचे शहर होऊन गेलेले आहे त्या सगळ्या शहरांची त्यांनी प्रशंसा केली आणि त्यांनी सांगितलं की हे शहर रोमपेक्षाही भव्य आहे, म्हणजे युरोपपेक्षाही भव्य आहे. बाबरांनी नॉर्थ इंडियामध्ये अटॅक केला होता तेव्हा दक्षिण भारतात त्याची सत्ता होती, म्हणजे कृष्णदेवरायाची. तर बाबरांनी पण त्याच्या बाबरनामामध्ये लिहिलेलं आहे की जगातला सर्वोत्कृष्ट आणि सर्वश्रेष्ठ शासक कोण आहे, तर कृष्णदेवराय आहे. म्हणून कधी बाबरांनी दक्षिण भारतात येण्याचा प्रयत्न केलेला नाहीये, कारण हा एक महानतम शासक होऊन गेलेला आहे कृष्णदेवराया. सो त्यांनी अमुक्त माल्यदा नावाचा ग्रंथ लिहिला जो तेलुगू भाषेमध्ये आहे. पुढच्या एक्झाम मध्ये तुम्हाला विचारू शकतात ते. आंध्रभोज, अभिनव भोज, स्वतःला आंध्रभोज त्या ठिकाणी म्हणून घ्यायचा पा, असे त्याला विविध बिरुदावली त्यांनी लावून घेतलेल्या होत्या. पेडन्ना हा महान तेलुगू कवी त्याच्या दरबारात होता. त्याच्या दरबाराला अष्टदिग्गज असं म्हटलं जाते, ज्यामध्ये तेनालीराम सारखे टॅलेंटेड लोक पण होऊन गेलेले आहे. जसा नवरत्न दरबार होता कोणाचा, चंद्रगुप्त दुसऱ्याचा.
किंवा अकबराचा नवरत्न दरबार होता, तसा याचा अष्टदिग्गज दरबार होता, त्यामध्ये पेडन्ना नावाचा कवी पण होता. कृष्णदेवराय हा संगम घराण्यातील होता, हे मात्र चुकीचं आहे. सो विजयनगरवरती चार घराण्यांनी राज्य केलेलं आहे. पहिलं घराणं संगम, दुसरी डायनेस्टी सालुव, तिसरी डायनेस्टी तुलुव आणि चौथी डायनेस्टी अराविडू. सो ह्या चार डायनेस्टीनी इथं सत्ता गाजवलेली आहे. यातली जी तुलुव डायनेस्टी होती त्या डायनेस्टीशी हा बिलॉंग्स करत होता. हा तुळुव घराण्यातला होता, आलं लक्षात, संगम घराण्यातला नाही. त्यामुळे अबक बरोबर असलं पाहिजे. पर्याय क्रमांक 3 ड हे विधान चुकीचं असलं पाहिजे. पुढे जाऊया. रिकामी जागा या समाजाचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीला ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि मुस्लिमाच्या हातातील पाणी पिणे बंधनकारक होते. आता या प्रश्नाचं उत्तर काढणं थोडंसं अवघड आहे, म्हणजे तितकंसं सोपं नाही आहे, कारण मोस्ट ऑफ the बुक्समध्ये तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मिळणार नाही. ह्या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचावं लागतंय. पहा, ही जी टर्म इथं दिलेली आहे हे कशाशी संबंधित आहे, तर हे परमहंस मंडळीशी संबंधित आहे. पण ऑप्शनमध्ये तर परमहंस मंडळी दिलेली नाही आहे. परमहंस मंडळी जी 1849 मध्ये स्थापन झालेली होती, सो मुंबईमध्ये स्थापन झाली होती आणि हिचा उद्देश होता जातीपाती संपवणे, हा त्याचा प्राथमिक उद्देश होता. बाकी सुधारणा तर होताच होता. मग हे जे सगळे कार्यकर्ते आहेत त्याच्यामध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर, आत्माराम पांडुरंग तर्खडकर, सो हे जे सगळे सुधारणावादी लोक आहेत ते याच्यात, आणि ही गुप्त संघटना होती, म्हणजे लोक आपल्यावर बहिष्कार घालतील सुधारणावादी संघटना सुरू केली म्हणून, म्हणून परमहंस मंडळी किंवा परमहंस सभा ही एक गुप्त संघटना होती. मग याच्यात काय करायचे, तर हे काय करायचे माहित आहे का, यांची सदस्य संख्या हजाराच्या घरात जाऊन पोहोचलेली होती. आणि मग हे 1000 सदस्य काय करायचे, सो मुंबईच्या आजूबाजूला एखादा मोठा हॉल बुक करायचे, जसं अलिबागमध्ये एखादा हॉल बुक करायचा मुंबईच्या जवळ असणाऱ्या, आणि तिथं सगळेजण जमा होणार सुधारक. आणि ते मुद्दाम काय करणार माहित आहे का, सो ख्रिश्चनाच्या हातचा पाव खायचा किंवा पोर्तुगीजाच्या हातचा पाव खायचा, ख्रिश्चनांनी बनवलेला चहा प्यायचा, मुस्लिमाच्या हातचं पाणी प्यायचं किंवा दलितांनी बनवलेलं जेवण खायचं. का बरं? कारण आम्ही जातीभेद आणि धर्मभेद मानत नाही, हे त्यांना त्याच्यातून दाखवून द्यायचं असायचं. पण एक दिवस असं झालं की एका माते फिरोनी यांची सगळी यादी काढली आणि ती पेपरमध्ये पब्लिश करून टाकली पुन्हा वैभव नावाच्या, आणि मग ही संघटना बंद पडली. पण याच्यातले जे सुधारक वर्ग होता, ही संघटना बंद पडल्यानंतर अशीच संघटना आपली आणखी असली पाहिजे म्हणून प्रयत्नशील होता. आणि अशा पद्धतीने 1867 मध्ये म्हणजे ब्राह्मो समाजाचे एक प्रचारकर्ता मुंबईला आलेले होते. त्यांचं जे कुठले आचार्य होते त्यांना आचार्य पदावरती त्यांना हे केलेलं होतं, पद दिलेलं होतं त्या ठिकाणी. सो त्यांच्या भाषणांनी त्या ठिकाणी हे सगळे लोक काय झालेले आहे, प्रभावित झालेले आहे. आणि आता आलं होतं तोंडावरती त्यांचं नाव, आता परत विसरलो मी. सो मग त्यांना आचार्य पदावरती नेमलेलं होतं. आणि कोणते तरी सेन होते ते, मला नाव लक्षात येत नाही, या क वरून त्यांचं नाव होतं कुठलं तरी. सो ते आलेले होते, त्यांच्या भाषणावरून हे सगळे लोक प्रभावित झालेले आहे आणि यांनी मग प्रार्थना समाजाची स्थापना केली 1867 मध्ये. तर मग प्रार्थना समाजामध्ये पण ही एक अट होती की बाबा तुम्हाला जर प्रार्थना समाजामध्ये प्रवेश मिळवायचा असेल तर तुम्ही व्यक्ती ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि मुस्लिमांच्या हातचं पाणी प्यायला पाहिजे. असं का बरं? कारण तेव्हा अशी एक धारणा होती, जर तुम्ही पाव खाल्ला तर तुम्ही पोर्तुगीज ख्रिश्चन झाले, येतं लक्षामध्ये? सो तुम्ही जर पाव खाल्ला तर तुम्हाला, केशवचंद्र सेन त्यांचं नाव होतं, सॉरी, आणि तुम्ही जर पाव खाल्ला तुम्ही ख्रिश्चन झाले, तुम्ही चहा पिला तर तुम्ही ब्रिटिश झाले. आलं लक्षामध्ये? असं मानलं जायचं त्या कालखंडामध्ये. म्हणून मग असं काही नसते हे दाखवून देण्यासाठी ही अट होती. सो त्यामुळे अनेक लोकांनी याचं कदाचित सत्यशोधक समाज उत्तर मारले असू शकते, पण हे उत्तर चुकीचं आहे. सत्यशोधक समाजामध्ये अशी कुठलीच अट नव्हती की तुम्ही हे केलं पाहिजे. हा, मात्र तुम्हाला तळी उचलावी लागायची, जे धनगर बांधव करतात ना, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतात, सो तशी तळी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार म्हणावं लागायचं पहा याच्यामध्ये. सो ते सत्यशोधक समाजात प्रवेश घेण्याची अट होती म्हणजे. आणि इथं जी आहे प्रार्थना समाजात ही एक अट होती की तुम्हाला हे करावं लागणार, ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि मुस्लिमांच्या हातचं पाणी प्यावं लागणार. पुढे जाऊया आपण. मुघलकालीन व्यवस्थेतील शिक्षा आणि शिक्षेचे स्वरूप अचूक जोड्या जुळवा. हा सर्वात अवघड प्रश्न होता. 15ही प्रश्नांमध्ये ज्या उत्तरापर्यंत पोहोचण्यासाठी सर्वात अवघड, मॅक्झिमम जणांनी हेच केलं असेल की इथं हद्द शब्द आलेला आहे आणि इथं हद्दपार हे दिलेलं आहे. सो त्यामुळं अ च 3 मारलं असणार. हे बघा, ह्यांनी पण तेच केलेलं आहे, एक तर 1 किंवा 4 उत्तर त्या ठिकाणी मारलेलं असणार. हा थोडासा टफ कॅटेगरीतला प्रश्न होता. मुघल काळात न्यायव्यवस्था कशी होती, शिक्षा कशा दिल्या जायच्या वेगवेगळ्या गुन्ह्यासाठी, सो त्याला धरून आलेला आहे. यातले काही शब्द तुमच्या ऐकण्यात असतील, जसा ताजीर हा शब्द माझ्या ऐकण्यात आहे बा, तुम्ही मूवीज मध्ये अनेकदा ऐकलं असेल पहा, ताजीर ए हिंद दफा 302 की तहत ए अदालत तुम्हें फाशी की सजा सुनाती है, तुम्ही हे ऐकलं असेल. ताजीराते दफा हिंद ते म्हणतात ना, असं ते बोलायचेत पहा जज लोक. तर याच्यामधला जो ताजीर या शब्दाचा अर्थच आहे न्यायदान. ताजीर ए हिंद म्हणजे भारतातला न्याय जो कोणी मुघलांनी सेट केलेला होता पहा. सो इथं हद्द हद्द कशासाठी व्हायचं पहा, जे सिव्हिअर क्राईम असायचे पहा, सो त्याच्यासाठी हद्द नावाची शिक्षा असायची, बरोबर. सो ज्याच्यामध्ये मोस्ट ऑफ the time मृत्यूदंड किंवा हातपाय तोडल्या जायचे पहा, मृत्यूदंड दिला जायचं किंवा हातपाय तोडल्या जायचे, म्हणजे खुनासारखे जे सिव्हिअर क्राईम आहे त्यासाठी दिल्या जाणारी शिक्षा होती पहा. सो त्यामुळे हद्दामध्ये ते येणार तुमचं. सो त्याच्यामुळे त्याच्यानंतर आहे तुमचं ताजीर. ताजीर म्हणजे ताकीद देणे किंवा हद्दपार करणे, हे ताजीरमध्ये येत होतं. किस्सासमध्ये येत होतं पहा तुमचं, आपण त्याला म्हणू शकतो जशास तसं, म्हणजे तुम्ही जर एखाद्याचा हात तोडला तर तुमचा हात तोडला जाणार, आणि जर तुम्ही एखाद्याचा पाय तोडला तर तुमचा पाय तोडला जाणार. सो जशास तशी शिक्षा दिल्या जायची. तशहीरमध्ये तुम्हाला काय केलं जायचं, तुमची मानहानी करणे, धिंड काढणे. तुम्ही औरंगजेबाच्या कालखंडात पाहिले असेल, औरंगजेबानी स्वतःचा सख्खा भाऊ जेव्हा तो पराभूत झालेला आहे, बरोबर, बॅटल ऑफ धर्मत, बरोबर, त्याच्यामध्ये जेव्हा तो पराभूत झाला आणि औरंगजेबाच्या हाती सापडलेला आहे, बरोबर, दोन लढाया झाल्या होत्या, बॅटल ऑफ धर्मत आणि बॅटल ऑफ समूगड. सो याच्यामध्ये सुलेमान शिको आणि दारा शिको, त्याचा भाऊ दारा शिको, त्याचा मुलगा सुलेमान शिको, सो यांची धिंड काढली होती. शाहू महाराज म्हणजे सॉरी छत्रपती संभाजी महाराजांची देखील औरंगजेबाने धिंड काढलेली आहे. सो याच्यामध्ये तहशीर, ती जी शिक्षा आहे सो त्याला तहशीर असं म्हटलं जाते. आणि नंतर मग त्यांना शिरच्छेद करण्यात आले किंवा त्यांना ठार मारण्यात आलं हद्द या कलमाखाली. सो तहशीर याचा अर्थ होतो मानहानी करणे किंवा धिंड काढणे असा त्याचा अर्थ होतो. सो त्याच्यामुळे ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे बघा आता, हद्दाचं 4 4 3 1 2 म्हणजे 4 3 1 आणि तहसील 2, म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे तुमचं काय असलं पाहिजे, उत्तर असलं पाहिजे. पुढे जाऊया आपण. चित्तरंजन दास यांनी 1917 मध्ये केलेल्या 4 प्रसिद्ध भाषणांना एकत्र करून खालीलपैकी कोणते पुस्तक प्रसिद्ध करण्यात आले? तुम्हाला पुस्तकाचं नाव माहित नसलं तरी चालते, पण तुम्हाला थोडंसं जर आपण म्हणू शकतो इंग्रजी ग्रामरचं ज्ञान असेल तर तुमच्या लक्षात येईल की काही शब्द याच्यात मुळात जुळतच नाही. इंडियन्स ऑफ इंडिया हा शब्द जुळत नाहीये, असं कुठं पुस्तक असते का इंडियन्स ऑफ इंडिया? अरे भाई, इंडियन्स तर इंडियाचेच असणार नाही ना. इंडिया फॉर इंडियन्स, त्याच्यानंतर इंडिया अँड इंडियन्स हे पण असू शकते बरं का. इंडियन्स फॉर इंडिया हे कधीच नसते पा. इंडियन्स फॉर इंडिया, हा इंडिया फॉर इंडियन्स असू शकतो, म्हणजे भारत भारतीयांसाठी असू शकतो बरं का. सो त्याच्यामुळं ह्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते इंडिया फॉर इंडियन्स येतं लक्षामध्ये. सो हे राईट ऑप्शन आहे. लक्षामध्ये. पुढे जाऊया आपण. हैदराबाद संस्थान विलिनीकरणात मार्गदर्शक म्हणून भूमिका बजावणारे लेफ्टनंट जनरल कोण होते? आणि 4 ऑप्शन दिलेले आहे. लक्षात घ्या, हैदराबाद मुक्ती संग्राममध्ये आपण ऑपरेशन पोलो लॉन्च केलं होतं. ते पोलोच्या ग्राउंडमधून सुरू झालं होतं, त्याला आपण पोलीस ऍक्शन म्हणतो. ऍक्च्युली ही मिलिटरी कारवाई होती, पण आपल्या देशाचाच भाग आहे हैदराबाद संस्थान असं आपण दाखवलं होतं. सो 13 सप्टेंबरला हे ऑपरेशन सुरू केलं. सो हैदराबादमध्ये पोलोचे ग्राउंड खूप होते, तिथून ते सुरू करण्यात आलं. जगात सर्वात जास्त पोलोचे ग्राउंड हैदराबाद संस्थानात होते. का? कारण मीर उस्मान अलीला पोलो खेळायला आवडायचं पहा. सो त्याच्यामुळं त्या एका पोलोच्या ग्राउंडमधून हे ऑपरेशन सुरू झालं. आपले सैनिक घुसायला सुरुवात झाली. एक सोलापूरवरून एंट्री मारली आणि एक कर्नाटकाच्या विजयवाडावरून एंट्री मारली. सो सोलापूरमधून ज्यांच्या अंडर जी ब्रिगेड आहे, सो ते ब्रिगेडियर सो जयंत चौधरी यांनी ते मार्च केलेलं आहे सोलापूरवरून, आणि ब्रिगेडियर ए ए रुद्र यांनी मार्च केलेलं आहे विजयवाडावरून. आणि यांचं लीड कोण करत होते यांना? आता तेव्हा मिलिटरी जनरल कोण होते? तर ते जनरल करिअप्पा होते, मिलिटरी जनरल होते ते. पण आपल्याला कोण विचारलेलं आहे? Lieutenant general, second in command होते ते. सो लेफ्टनंट जनरल पहिल्यांदा सदर्न कमांडचे प्रमुख गोडार्ड होते, पण ते नंतर काही दिवसांनी बाजूला झाले आणि त्यांच्याऐवजी राजेंद्र सिंग यांची नेमणूक करण्यात आली. सो त्याच्यामुळे लेफ्टनंट जनरल राजेंद्र सिंग यांच्या नेतृत्वाखाली ऑपरेशन पोलो त्या ठिकाणी पार पडलेला आहे. ऍक्च्युअल मध्ये कारवाई करणारे जयंत चौधरी आणि ए ए रुद्र होते आणि त्यांना मार्गदर्शन करणारे कोण होते? तर राजेंद्र सिंग. जनरल विचारले असते तर करिअप्पा असले असते. सो त्याच्यामुळे इथं लेफ्टनंट जनरल राजेंद्र सिंग 11वी स्टेट बोर्डामध्ये हे आलेलं आहे. पुढे जाऊया आपण. मुघल बादशाह अकबराने 1584 मध्ये खाने खनान ही पदवी कोणाला दिलेली आहे? सो खाने खनान म्हणजे अकबराच्या कालखंडामध्ये अब्दुल रहीम याला म्हणून ओळखल्या जायचं. अब्दुल रहीम हा सेनापती होता. याच्यानंतर मिर्झा अजीज कोका आला, त्याच्या आधी हा होता पहा अब्दुल रहीम हा सेनापती होता कोणाचा? अकबराचा, आणि लाडका पण होता. म्हणून जे अकबराचा नवरत्न दरबार आहे या नवरत्न दरबारामध्ये अब्दुल रहीम सो याला स्थान देण्यात आलं. हा कवी पण होता आणि मिलिटरी कमांडंट पण होता.
म्हणजे ज्या माणसामुळं अकबराची सत्ता आलेली आहे तो म्हणजे बहिरम खान. सो जो लॉयल होता हुमायूनचा आणि अकबरचा. अकबर 14 वर्षाचा असताना 1556 मध्ये त्यांनी पानिपतची दुसरी लढाई राजा हेमूला पराभूत करून जिंकली. तेव्हा ही लढाई लढणारा ऍक्च्युअल मध्ये कोण होता तर हाच होता बैरम खान. पण तो नंतर खूप ॲरोगंट झाला म्हणून त्याला सत्तेतून काढून टाकण्यात आलं. सो तो जात होता, मग त्याला मक्का मदिनाला पाठवण्यात आला, आता तू देवदेव कर बाबा आणि अल्लाह के राग पे निकल पडो, म्हणून त्याला काढून टाकण्यात आलं सत्तेतून. सो सत्तेतून काढल्यानंतर रस्त्यात त्याची हत्या झाली. पण त्याचा जो मुलगा आहे, म्हणजे अकबर किती चांगला होता की अकबराने ह्याची जी बायको आहे सो तिचे हाल होऊ नये म्हणून स्वतः तिच्याशी लग्न केलं. येतं लक्षात, कोणाच्या? बहिरम खानच्या बायकोसोबत, आणि मुलाला सेनापती पद दिलं. आलं लक्षामध्ये? आणि तो मुलगा म्हणजे अब्दुर रहीम होता. सो यांनी बाबरनामाचं फारसी भाषेत रूपांतर केलेलं आहे. हा उत्तम कवी पण होता. आणि राजस्थान, त्यातल्या त्या स्पेशली मेवाड आणि नंतर गुजरात आणि सिंध हे प्रांत अकबराला जिंकून देण्यामध्ये ह्यांनी महत्वाची भूमिका बजावली. म्हणून हा पहिला खाने खानान अब्दुर रहीम या नावाखाली त्याला ओळखल्या जाते. म्हणजे हा सेनापती होता, अष्टदिग्गजापैकी एक होता. म्हणून खाने खानान अब्दुल रहीम हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढे जाऊया. 1877 मध्ये भरलेल्या महान दिल्ली दरबाराचे वर्णन भारतीय संसद म्हणून कोणी केले? ह्या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट मिळणं जरा अवघड आहे, पण एक लक्षात घ्या, जो दिल्ली दरबार भरला होता ज्यामध्ये भारताच्या जी काही ब्रिटनची राणी होती तिला भारत साम्राज्ञी हा पुरस्कार देण्यात आला. हे सगळं घडून आणणारा लॉर्ड लिटन होता. मग हे सगळं करत असताना <clears throat> लक्षात घ्या, महाराष्ट्रातून दोन कॅन्डिडेट त्या ठिकाणी ह्या दरबारात हजर होते. एक खादीचा गणवेश धारण केलेला व्यक्ती होता, त्यांचं नाव होतं गवा जोशी, गणेश वासुदेव जोशी, आणि दुसरे लोकहितवादी होते. हे दोन जण हजर होते तिथं. सो त्याच्यामुळं गवा जोशींनी असं म्हणणं त्या ठिकाणी समर्पक आहे. गवा जोशींनी ब्रिटनच्या राणी पुढे एक मागणी पण ठेवली होती की भारतीय लोकांना ब्रिटनमध्ये जे नागरिक असतात त्यांना ज्या तुम्ही फॅसिलिटीज देता, त्यांना जे अधिकार आहेत तेच अधिकार भारतीय लोकांना असावे, आणि ब्रिटनच्या पार्लमेंटमध्ये रिप्रेझेंटेशन म्हणून हिंदुस्थानचे प्रतिनिधी असावे अशी मागणी केली होती, आणि भारताची वेगळी संसद असली पाहिजे अशी मागणी करणारे लोकहितवादी होते. आणि मानपत्र पण दिलेलं आहे ब्रिटनच्या राणीला, तांब्याचं ताम्रपत्र म्हणतात त्याला, मानपत्र तांब्याचं यांनीच दिलेलं आहे गवा जोशींनी. म्हणून असं असू शकते की महान दिल्ली दरबाराचे वर्णन भारतीय संसद हे गवा जोशी त्या ठिकाणी करू शकतात. आलं लक्षामध्ये? एक्झॅक्ट सांगता येणार नाही आपल्याला, पण गवा जोशी हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असू शकतंय. पुढे जाऊया आपण. दिवाने अमीर ए कोई हे काय होतं? ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंट होतं जे मोहम्मद बिन तुगलकांनी सुरू केलं होतं. मोहम्मद बिन तुगलकाला इल स्टार्ड आयडियालिस्ट किंवा मराठीत येडा मोहम्मद म्हणून ओळखल्या जाते. का बरं? कारण तो खूप हुशार होता, आलं लक्षात, पण त्याचा कोणताच प्लॅन इम्प्लिमेंट केल्यानंतर सक्सेसफुल झाला नाही. त्याने एक सुंदर प्लॅन बनवला की गंगा आणि यमुनेचा जो सुपीक दोआब आहे, जिथं गाळाची मृदा आहे, तिथं आपण स्वतः शेती सुरू करायची. त्यासाठी त्यांना एक दिवाने अमीरे कोही किंवा दिवाने कोही पण स्थापन केली, ॲग्रिकल्चरल डिपार्टमेंट. तिथं शेतकऱ्यांना कर्ज दिले, स्वतःच्या तिजोरीतून कर्ज दिले, आधीच कर्ज पैसा देऊन टाकला आणि म्हणे मस्तपैकी शेती करा, आलेलं उत्पन्न तुम्ही राज्याला द्या. सुंदर प्रयोग होता. पण त्याच वर्षी दुर्दैवाने दुष्काळ पडला आणि त्याचा हा जो प्रयोग होता शेतीतून उत्पन्न मिळवण्याचा तो पूर्ण खड्ड्यात गेला. सो त्यामुळे त्याला येडा मोहम्मद म्हटल्या जाते म्हणजे इतिहासात. सो ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, मोहम्मद बिन तुगलक. सो हे होतं इतिहासाच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण. सो तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. दुसऱ्या स्पष्टीकरणामध्ये इकॉनॉमिक्स आणि विज्ञानाच्या लगेच भेटू. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.